मम्मीनं आत्ता बाजार भरू राहिली कालचा, आज सकाळी. काल वेळच नाही भेटला. मी इकडे चहा ठेवलाय. आता मस्त चहा घेते मी, मग नंतर स्वयंपाकाची तयारी मम्मीच करेल.
या भांड्याचे टपातले, हे टपातले भांडे.
मटकी करायची ना ग?
मटकी करायची, काय करायचं, मटकीच करावा.
हम्म.
आणि दादूल तळ वीस रुपयाचे आणले, त्याला आहे ना, त्याला त कोरडी तळायची. तो म्हणतो
हां,
मला लय वांग्याचा काटा टोचला ग. का रे?
आम्ही जेवायला बसलो आता आणि इकडे चालू टरबूज खायचं. नको देऊ त्याला.
नको ग, माझ दुधासाठी पाय.
मम्मीला म्हणतो ब्लाऊज नको शिवू, मला खायला दे, दूध दे.
राग किती आलाय?
दूध प्यायचं
पहा ना, आधी कसं करीत होता.
ठेव.
देते मी, चालतो दूध.
वैष्णव शिवला का नाही ब्लाऊज अजून?
शिवायला घ्या बरं भाऊ दादाचं.
शिव राहिले ना. शिवायला घेतलं का ते वडील कचरे ताई लगेच. हे बघ.
आहे बाबा कसं त्या बाय शिव नको ना तू.
दूध दे पहिला.
अय्यो.
नाही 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 यार, विसरून जा.
मम्मीने ना डिझाईनचे ब्लाऊज शिवले, दोन ब्लाऊज शिवले, लेसचीच डिझाईन आहे. निम्मा अर्धा ब्लाऊज शिवून म्हटले. आता आहे ना मी मस्त चहा बनवते. अजून पण लय ऊन आहे बाहेर, तरी पण चहा प्यायची तलब चालू आहे. आमच्या चिंगा मॅडम येऊन बसल्या साऱ्या दुपारपासून. बाई
बाई दोनदा, एकदा दूध पिली, पोळी खाल्ली, ते बाई कसे तिला दिल्याशिवाय ती शांत नाही.
हाय बाई, या जारचा शॉक नाही लागणार. फिल्टरचं पाणी चालू, एकदम स्वच्छ स्वच्छ पाणी. मॅडम दूध प्यायचं आहे तुम्हाला आता? तिचं लक्षच नाही. आमचा आहे ना चहाचा प्लॅन कॅन्सल झाला आता ना. आम्हाला आहे ना आता टरबूज कापायचं आहे. मम्मी म्हणे चहा नंतर पिऊ, आता पहिले टरबूज खाऊन घेऊ. लाल लाल निघाले. हे कोणी द्यायला, वानुळ्या द्यायले का?
हम्म सुवर्णाच्या मामाने.
हम्म.
आणि ते अं, काय नाव त्याचं?
भारी निघलं.
काय नाव बाई?
कोण दिलं मला काय माहित.
गायत्रीच्या मम्मीने एक दिलं.
हम्म.
गायत्री.
बस झालं, आपल्यापुरतंच खा भाकर. इकडे ना मम्मीचे चालू आहे आता कस्टमर. मम्मी ना आयब्रो करते, तर फेशियल वगैरे असल्यावरती मी पण करते, पण आता फक्त आयब्रो होत त्याच्यामुळं मम्मी करते. आणि इंस्टाग्रामला पण मिनी ब्लॉग सुरू केले मी, तर तुम्ही बघितले नसतील तर नक्की बघा. आता स्वयंपाक बनवते, भाकरी आणि काय भाजी केली ग?
मेथीची.
मेथीची भाजी. मी लाईव्ह बघत होते तोपर्यंत मम्मीने स्वयंपाक केला, बाहेरचं पण आवरलं. मेकअपचा लाईव्ह चालू होता, माझ्या मॅडम लाईव्हला होत्या, मेकअप दाखवत होत्या, तर मी तो लाईव्ह बघत होते. त्याच्यामुळे ना व्हिडिओ घ्यायला म्हटलं मोबाईलच माझ्याकडं होता, त्याच्यामुळं व्हिडिओच नाही घेता आले. तर आता मम्मीचा स्वयंपाक पण झाला आहे.
लाईव्ह महत्वाचा होता. मेकअप दाखवला ना लाईव्ह.
आम्ही ना आता जेवण करतोय, मस्त मेथीची भाजी. आणि जेवण करता करता बी इकडे व्हिडिओ एडिटिंग करणं चालूच आहे. माझा व्हिडिओ एडिट करू राहिला तो. काय ते काय करणार काय दिला ठेवून ते मी त्याला लाज वाटली वाटतं, मी सांगितलं. इकडे ना आता कस्टमर चालू आहे हेअर कट आणि ते, तर नऊ वाजत आले आणि कस्टमर संध्याकाळी आले होते, त्यांना वेळ होता संध्याकाळी, त्याच्यामुळं वॅक्स वगैरे सर्व केलं त्यांनी आणि केस पण कटिंग करायचे होते त्यांना. तर मी ना आता हेअर कट करते त्यांचा.